देशभरामध्ये हा थर्टी फर्स्ट साजरा केला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टी फर्स्ट कसं साजरा करावा असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीने साजरा करावा असं तुमचं म्हणणं आहे पोरांना अभ्यास करावा शेतात कामाला जावं काम, काम करणार लोकांच्या दुकान त्यातल्या दारू पिऊन व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दुसऱ्याचे लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असत ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी फर्स्ट कशी असते मी आम्ही बघितले नाही तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजा सह जनतेलाच विनंती माझी ते कवर त्यांच्या दुकानं मोठे करता त्यांचे अडन वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच येत कुंकडचे कुंकडचे कवर लोकांना मोठं करता कौर मोठं करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवून आपलं कर्तव्य नाही हात लावायचा कोणी त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी का? तर काही नाव आणते ते परदेशातले लोक कुठं थर्टी पर्सन आमकेन तमकेन मधी कोणतं नाव होतं ते नाव आणायचं ना आपण करायचं त्या नावात काय गुतलं आपलं आपला जातीत विषय गुतला अपला? अपला स्वराज्याचे विचारात विषय गुंतलाय आपले लेकरबाळं मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशाचं पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत हे दिवस कामं करायसाठी निवडा ना त्यांनी थर्टी पर्स्ट जर का काय प्यायला निवडलं असलं आपण काम करायला निवडा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका